काँग्रेस व शिवसेना उबाठाचे शेतकऱ्यांसह महावितरणला दिवसा विद्युत पुरवठा करणे बाबत महावितरण संयुक्त निवेदन देण्यात. आज बुधवार दिनांक जानेवारी एकवीस रोजी सुनगाव, उसरा, चालठाणा, जामोद येथे वाघ, अस्वल, तडस, रानडुक्कर या वन्य प्राण्यांचा वावर असल्याने शेतीला दिवसा विद्युत पुरवठा करणे बाबत काँग्रेस व शिवसेना उबाठाचे शेतकऱ्यांसह महावितरणला संयुक्त निवेदन देण्यात आले. निवेदनाची दखल घेत माननीय तहसीलदार यांनी दूरध्वनीद्वारे उपअभियंता, महावितरण जळगाव जामोद यांना दिवसा विद्युत पुरवठा बाबत सूचना दिल्या. सदर निवेदनात नमूद आहे की, जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव, उसरा, चालठाणा, जामोद येथे वाघ, अस्वल, रानडुक्कर या वन्य प्राण्यांचा वावर असल्याने शेतीला दिवसा विद्युत पुरवठा द्यावा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शेतकऱ्यांसह महावितरण व तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये मुख्य बातमी म्हणजे सुनगाव, चालठाणा, उसरा, जामोद परिसरामध्ये मागील चार ते पाच दिवसापासून जे पट्टेदार वाघाचे दर्शन झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना रात्री शेतामध्ये जाणे अवघड झाले आहे व महावितरणकडून विद्युत पुरवठा हा रात्रीच होत असल्याने शेतकऱ्यांना शेतात जाण्यावाचून पर्याय नाही. त्यामुळे जीवाला जपावं की पिकाला हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तरी जोपर्यंत हे पट्टेदार वाघ जेरबंद होत नाही तोपर्यंत कमीत कमी पुढचे तीन महिने शेतकऱ्यांना जामोद, सुनगाव, उसरा, चालठाणा परिसरात दिवसा विद्युत पुरवठा करण्यात यावा अशी या निवेदनातून मागणी केलेली आहे.